मग या पावसाळ्यात महाबळेश्वर प्लॅन केलंय की नाही तुम्ही? हा, नसेल केलं तर मी आहेच ना, मी सांगते. तर मुंबईपासून 5 आणि पुण्यापासून तर फक्त 3 तासाच्या अंतरावर एक super comfortable stay, that too in the middle of beautiful nature. आणि कॉटेजेस तर एकदम कोझी आणि आजूबाजूला इतका सुंदर नजारा. हो, आणि मला माहित आहे की तुम्हाला पुढचा प्रश्न काय पडला असेल. तर फूड लवर्स, तुम्ही तर टेन्शन घेऊच नका, कारण इथलं घरगुती जेवण जेवल्यानंतर I don't think तुम्हाला कंप्लेंट करायचा एकही चान्स मिळणार आहे. आणि एवढं खाल्ल्यानंतर तुम्हाला सुस्ती येऊ नये याची यांनी पूर्ण काळजी घेतली आहे, कारण इथे माहोल तर सुंदर आहेच, पण त्याचसोबत बऱ्याचशा एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज सुद्धा अवेलेबल आहेत, ज्याच्याने तुम्ही बोर होणार नाही याची तर गॅरंटी आहे बॉस. आणि बाहेर फिरायला गेलं म्हणजे फोटोशूट तर आलंच ना राव. तर ह्याच्यासाठी सुद्धा एकदम एस्थेटिक स्पॉट्स त्यांनी डिझाईन केले आहेत. तर अजिबात वेळ न घालवता हा पावसाळा संपण्याच्या आधी इथे लगेच व्हिजिट करा आणि कॅप्शन चेक करा फॉर the details.
छळतो मज हा मृदगंध.